नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's recipe सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत काही अशा टिप्स ज्या युजफुल आहेत महिलांसाठी, सगळ्या महिलांसाठी खूप युजफुल अशा टिप्स मी दररोज घेऊन येत असते. क्लिनिंगच्या टिप्स आहेत, काही किचन टिप आहेत. तर ही जी पहिली आपली टिप आहे ती बघतोय आपण, इस्त्रीची आहे. दुधाची ट्रिक आज मी एक सांगितली तुम्हाला आजच्या व्हिडिओत, आणि सुटकेसची क्लिनिंगची पण आहे. नक्की सगळ्या टिप्स बघा आणि व्हिडिओ आवडला तर शेअर करा, शेवटपर्यंत बघा व्हिडिओ आणि नंतर शेअर करा. पहिल्यांदा कपडे जर तुमचे कधी पावसाळ्याच्या दिवसात आता वाळत नाहीत, एखाद्या वेळेस पाऊस आला आणि जर अशी पॅन्ट वगैरे नाही वाळली, टाकाऊ एखादी टॉवेल घेऊन त्यावरती ठेवायची आणि प्रेस करायची आणि अर्धवट वाळलेले कपडे 2 मिनिटात छान कडकडीत वाळतात या पद्धतीने. किंवा अर्जंट आपल्याला स्वच्छ धुतलेला रुमाल लगेच हवा असतो, त्यावेळी कोरडं कापड त्यावर टाकून इस्त्री फिरवली तरीही कोरडं आपल्याला हे पॅन्ट मिळून जाते किंवा रुमाल मिळून जातो. अशा प्रकारे कपडे वाळवण्यासाठी इस्त्रीचा वापर तुम्ही देखील करू शकता. पुढची आपली टीप आहे, dasra चालू आहे आणि घरातल्या सुटकेस वेगवेगळ्या प्रकारे क्लिनिंग आपण करतो वेगवेगळ्या पद्धतीने. सुटकेस हा स्वच्छ करायला मी एक सोपी ट्रिक वापरली, जेणेकरून यावरचं प्लास्टिक खरबडीत असतं, डिझाईन असते खूप त्यावरती बारीक बारीक, निघत नाही लवकर. आता बऱ्याचशा घरांमध्ये अजूनही सुटकेस आहेत ज्यामध्ये मी आता डॉक्युमेंट ठेवलेले असतात. एक ग्लास पाणी घ्यायचं, मी स्प्रे बॉटलमध्ये घेतलं आहे. तुमच्याकडे बॉटल नसेल स्प्रेची तर साध्या बॉटलमध्ये घ्या आणि त्याच्या टोपणाला छिद्र करा, म्हणजे काय होईल की तिथून स्प्रेसारखं पाणी बाहेर येईल. यामध्ये मी विनेगर टाकलं, फूड विनेगर. तर हे विनेगर किती टाकलं ते सांगते, साधारण 2-3 चमचेच टाकलं, खूप जास्त नाही. ते टाकल्यानंतर हे पाणी ढवळून घ्यायचं आणि या स्प्रेने आपल्याला प्लास्टिकचं कोणतंही वस्तू असेल ना तर ती स्वच्छ करायची आहे. तर मी इथं सुटकेस ठेवलेली आहे स्वच्छ करायला. खुर्च्या पण स्वच्छ करू शकता तुम्ही. आता dasra आहे तर अगदी धुवून नंतर काढायच्या म्हटलं तरी काढता येतात, पण पहिला लेअर या स्प्रेचा टाकायचा, म्हणजे स्प्रे यावर लागलं गेलं की नंतर लगेच 2 मिनटात पूर्ण क्लिनिंग होते. डस्ट आणि डर्ट असते, ब्लॅकनेस असतो तो पूर्णपणे निघून जातो, काळपटपणा. आणि स्वच्छ धुवायला पण वेळ लागत नाही, बऱ्याच पद्धतीने वेगवेगळ्या धुतलं जातं. आणि यावर मी थोडासा शॅम्पू देखील वापरणार आहे, म्हणजे डिझाईन छान स्वच्छ होते किंवा यावरचे बॉक्स असतात छोटे छोटे ते छान क्लीन होतात. यात अडकलेली धूळ सगळं काही ब्रशने घासून घ्यायचं, म्हणजे स्वच्छ होतं. या पद्धतीने तुमची पण दसऱ्याची साफसफाई झाली की नाही मला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ कुठून बघताय, कुठल्या गावातून किंवा कुठल्या शहरातून ते पण कळवा. माझी पण साफसफाई आता होतच आलेली आहे. तर तुम्हाला माझ्या पितांबरीचा फायदा झाला की नाही ते पण सांगा. व्हिडिओ थोडासा जरी तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करत जा. कमेंटमध्ये नक्की लिहित जा व्हिडिओ कुठून बघताय ते, म्हणजे मला वाचल्यानंतर छान वाटतं की इथे माझा व्हिडिओ पोहोचला आहे हे जाणून खूप छान वाटतं, आनंद होतो. तेवढी कमेंट मात्र नक्की करत जा व्हिडिओ पाहिल्यानंतर. थोडा शॅम्पू टाकून बघा, मी ही सूटकेस अशी कपड्याचा ब्रश असतो ना त्याने घासून घेतली आहे. म्हणजे फायनली मला याचा रिझल्ट मिळतोय ना तो खूप छान मिळतोय, स्वच्छ झालेली आहे. बऱ्याचदा तर याला वर्षभर घासणं होत नाही, कारण आपण दसऱ्यासाठी सगळी क्लिनिंग कशी डीप क्लिनिंग करतो. आता हा जो माझ्याकडे स्प्रे तयार आहे त्याचा वापर मी डबल का केला, कारण की यावरती होती डस्ट आणि ती चिकट होती, पूर्ण निघत नव्हती, त्यामुळे मी यावर स्प्रे मारला आणि स्प्रे मारल्यानंतर याचा लेअर होता डस्ट आणि डर्टचा तो पूर्ण निघून गेला. त्यानंतर ब्रशने मी छान चोळून घेतलं, सुटकेस व्यवस्थित धुवून घेतलं आणि मस्त नळाखाली याला स्वच्छ धुवून घेणार. या पद्धतीने हा स्प्रे वापरून खुर्च्या पण साफ करू शकता आणि स्टूल, त्यासोबतच आपल्याकडे मोठे मोठे टप असतात ते पण साफ करू शकता. ज्या काही प्लास्टिकच्या वस्तू असतील त्या सगळ्या साफ करण्यासाठी स्प्रे हा युजफुल आहे. विनेगर असतं प्रत्येकाकडं, घरामध्ये नसेल तर क्लिनिंगसाठी आणून ठेवा छोटी बॉटल, अगदी वर्षभर जाईल. शेवटी धुवून घेतल्यानंतर सुटकेसचा लुक बघा, नव्यासारखा दिसतोय, चमक खूप आली आहे. उन्हात ठेवून त्याला वाळवून घेतलं. वाळल्यानंतर सुटकेस जी आहे ती कोरडी करायची एखाद्या कापडाने, किंवा मग नाही केली तरी चालेल, जरा वेळ उन्हात ठेवली की छान कोरडी होते फायनली. आणि आवडला असेल रिझल्ट तर नक्कीच क्लिनिंगसाठी टिप वापरा. दूध आहे, दूध कधी कधी शिल्लक राहिलं तर त्यात थोडंसं पाणी घाला आणि प्लांटला घाला. शिल्लक असेल दूध तर उगं थोडंसं एवढं एवढंसं घालायचं दररोज थोडं थोडं. प्लांट हिरवेगार राहतात, प्रोटीन मिळतात प्लांटलासुद्धा. कोणते पण घरातले असू द्या बाहेरचे असू द्या, थोडं थोडं दूध टाकायचं म्हणजे झाडं छान वाढतात, वाढ छान होते झाडांची.
तुम्हाला माझा व्हिडिओ जरासं जरी युजफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब केलं की घंटीवर क्लिक करत जा आणि ऑलवर क्लिक करत जा, म्हणजे चॅनलवर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील आणि सगळे व्हिडिओ तुम्हाला इझिली पाहता येतील. पुन्हा भेटू आपण अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. आजचा व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.